हाय मंडळी, गुड आफ्टरनून. आता प्रार्थना बोलायची आहे. सर्वांनी प्रार्थनेसाठी हात जोडायचे आहेत आणि आता आपण प्रार्थना बोलायची आहे मंडळी. तर सर्वांनी बाईंबरोबर बोलण्याचा प्रयत्न करायचा आहे. सर्वांनी हात जोडा अगोदर. हात जोडण्या अगोदर सर्वांनी हात वर करा बघू. हात वर, समोर, बाजूला, खाली. सर्वांच्या डोक्यावर, खांद्यावर, गालावर, कानावर, तोंडावर, मानेवर. छान. आता हात जोडा बरं. आता सर्वांनी हात जोडायचे आहेत आणि बाईंबरोबर प्रार्थना बोलायची आहे. हा मंडळी, चला. या चला शारदेला वंदुया तिजला. या चला शारदेला वंदुया तिजला. बसली पोथी घेऊनी हाती, बसली पोथी घेऊनी हाती, का शिकवायाला वंदुया तिजला. या चला शारदेला वंदुया तिजला. शोभत हाती माळ पहाती, शोभत हाती माळ पहाती, मनी मोजायाला वंदुया तिजला. या चला शारदेला वंदुया तिजला. वाजवी वीणा जरी करमेना, वाजवी वीणा जरी करमेना, रमवाया बाळा वंदुया तिजला. या चला शारदेला वंदुया तिजला. अभिवंदन हे असो शारदे, अभिवंदन हे असो शारदे, कृपा आम्हावरी तुझी होऊ दे, कृपा आम्हावरी तुझी होऊ दे. अभिवंदन हे असो शारदे. नाना विद्या कला कुशलता, नाना विद्या कला कुशलता तुझविन आम्हा जगी कोण दे, तुझविन आम्हा जगी कोण रे. अभिवंदन हे असो शारदे. नमस्ते शारदे देवी वीणा पुस्तकधारिणी. विद्यारंभं करिष्यामि प्रसन्ना भव सर्वदा. प्रारंभी विनती करू गणपती विद्यादया सागरा. अज्ञानत्व हरोनि बुद्धिमती दे आराध्य मोरेश्वरा. चिंता क्लेश दरिद्र दुःख अवघे देशांतरा पाठवी. हेरंबा गणनायका गजमुखा भक्ता बहुतोषवी. सर्वांनी ताठ बसायचं आहे मंडळी आणि 3 वेळा ओम बोलायचं आहे. सर्वांनी हात असे करायचे आहेत आणि मांडीवर ठेवायचे आहेत आणि ओम बोलायचं आहे. डोळे बंद करा बरं आणि ओम बोलायचं आहे. ओम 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 शांती शांती शांती. पहिला नमस्कार करीतो देवाला, घातले जन्माला ज्याने मज. दुसरा नमस्कार आईला करीन, प्रेमाला शरण जिच्या येई. तिसरा नमस्कार जन्मभूमी तुला, वाहीन देहाला तुझिया चरणी. चौथा नमस्कार पित्याचे पायी, ठेवून या डोई करीन मी. पाचवा नमस्कार बाई तुम्हाला, शिकविले मला प्रेमे तुम्ही. ॐ भूर्भुवः स्वः तस्य वितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ॐ भूर्भुवः स्वः तस्य वितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ओम शांती शांती शांती. बाई नमस्ते. Good afternoon teacher. Thank you student. Bye.